रामकृष्ण हरी. आता थोड्या वेळात आमचा काकडा चालू झालेला आहे, तो आता तुम्हाला मी व्हिडिओ शूटिंग दाखवतो. आज वस्ती दोन दिवस लोणंदमध्येच आहे. रामकृष्ण हरी. बस.
अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याची. देखिला देखिला माय देवांचा देव. करुणी विनवणी पायी ठेवीत माथा. अखंडित असावे ऐसे वाटते पायी. असं नसो धाव आलो तुझी आठाया.
कृपा दृष्टी पाहे माझे पंढरी राया.
तुका म्हणे तुझी आम्ही वेडी वाकुडी.
नामे भव पाशाचे आपुल्या
अखंडित असावे ऐसे वाटते पायी.
साऊनी संकोच ठाव थोडासा देई.
माझे चित्त तुझे पायी.
राही ऐसे करी काही.
आदरोनिया बाही.
भवतारी दातारा चतुरा तू
शिरोमणी.
गुणलावण्याची खाणी.
मुकुट सकल मणी.
धन्य तुझी
बोला काहीतरी.
रामकृष्ण हरी.
कशी वाटली वारी?
वा, आनंदात वारी चाललेली आहे, आनंदात सुखात.
आणि वारीमध्ये काय काय घडलं?
सर्वांच्या सहकार्याने श्रमाने व्यवस्थित चाललेलं आहे. असंच पुढची पुढची आनंदात वारी जाऊ ही माऊलीचरणी प्रार्थना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे बघा, वड्यांची तयारी चालली आहे. हे बघा, आज बटाटे वडी बनवणारी ताई. सांग नाव बोल.
कोण आहे? यज्ञा.
यज्ञा.
बरोबर बाली.
हा, हे बघा, मसाला तयार झालेला आहे, तेल गरम होत आहे.
सगळं रेडी केलेलं आहे.
बघा,
ही फक्त.
हे बघा, वड्यांचा बांधण्याचं सुद्धा काम चालू आहे. बेसन तयार आहे. हे बघा, हे बघा ड्रमस्टिक, ड्रमस्टिक मूग डाळ आजचा मेनू, अख्खे मूग. हा बोल अंजाबाई, काय कशी काय तुमची प्रतिक्रिया या भाजीबद्दल?
बरोबर आहे, बरोबर आहे. भाजी
काय बरोबर आहे? भाजीत काय काय टाकणार आहे तुम्ही
शेंगा टाकणार आहो, दुधे टाकणार आहो, अजून काय टाकू?
अजून?
बटाटा बटाटा.
धन्यवाद.
टाकणार नाही.
खेळतेच टाकताना मी. हे बघा बेसन तयार होत आहे.
जयेशला सांगायला लागेल, जयेश पाटीलला. हा, कामाला पाहिजे का एक माणूस?
त्याला पटापट द्यास, तो सोरील बघ पटापट.
घे औषध घे, औषध घे. बुवा राजू
काय काय ठेवले
नव्हे पांढरा
हे बघ, यो ये तर तुला कधी टाकायचा पाहिजे तो टाक.
काट सोर
हो टाकलास ना?
बघा वडे कसे बनत आहेत.
हे आमचा बिहेर आहे,
तुमचा केरला पहिला मग
आमच्या तरी कधी करणार तुम्ही आलो.
अख्ख्या उरण जिल्ह्यात दिसला पाहिजे.
केरतेच
बसवल का काढू
आता धरायचा जवळची कर सगळ्यांचा, त्यांचा बी कर. व्हेरी गुड. अकरा वड्यांवर बी मार.
अधिक आनंद
बघा रामकृष्ण हरी, वारकऱ्यांची कशी सोय.
वडे बघा गोल गोल
वारकरी वडे मार खातील आणि टणटणा उड्या मारतील.
काय धुलं
कपडे धुवायचं राहिलं, धुते नंतर पावडर मी टाक.
हा बटाटी वडे.
झाले आंघोळ विंघोळ.
हा पहिलाच बोलले मी, पहिला करून
मागे पुढे उभे कोडे संकट.
सगळ्यांचा घेतले
हो.
म्हणे असो सुखे गाऊ मुखे विठोबा. देव उभा मागे पुढे उभे कोडे संकट.
बस. जॉईन करा टाइम.
थांब, हिला दिसू दे ना तर माझे नाव मोठे.
तिचा ना सगळा
माझ्या काम
फोटोवर गेले.
तिची मुलाखत घे.
निवारुनी
त्यांचा केले बंद कर,
केलंय का?
अवघेची घरी बैसोनिया.
कट कर. त्यांचा पहिलाच केलाय. नाही मग डबल डबल येईल ना, मग जॉईन करताना मग प्रॉब्लेम होतो हे करताना.
सर्व अलंकारी समर्पावी.